श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण असं आणलेली माहिती की म्हणजे माहिती एकदम विशेष आणि महत्त्वाची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती आणली आपण की आपल्याकडे जर कुलदेवीचा टाक नसेल आणि आपल्याला घट बसवायचा असेल तर काय करावं, कारण की हा प्रश्न बऱ्याच जणांचा असतो. मला आताच कालच एक व्हिडिओ टाकली होती तर घटस्थापनेचे, तर त्याच्यात एक कमेंट आली, तर मला वाटलं बरोबर आहे, कारण की ही बऱ्याच जणांना आहे समस्या आहे आणि बऱ्याच जणांकडे नाही आहे आणि त्याच्यासाठी काही खास आपण टाक घ्यायचाच असं काही नाही. तर नसेल आपल्याकडे टाक तरी आपण घट बसवू शकता. कसे बसवायचे, काय बसवायचे ही सर्व आपले संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये असणार आहे. व्हिडिओ बिलकुल स्किप करू नका, अगदी व्हिडिओ व्यवस्थित आणि खूप मोठा होणार नाही, व्हिडिओ छोटाच होणार आहे, पण महत्त्वाची माहिती असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ आपण अगदी मन लावून आणि पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा. आणि आपल्या चॅनलवर जर कोणी लाईक नवीन असेल तर लाईक शेअर कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. म्हणजे आपल्याला नवीन नवीन व्हिडिओ जे आपण टाकतो, काही विशेष माहिती टाकतो, आपले लाईव्ह प्रश्न उत्तरं असतात, बऱ्याच जणांच्या समस्या असतात, तर त्याच्यावर आपल्याकडे आपल्या चॅनलला काही सेवा दिल्या जातील. लाईव्ह असल्यावर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या शनिवारी संध्याकाळी चार वाजता आपल्या चॅनलला आपले लाईव्ह प्रश्न उत्तर असतात. त्यावेळेला आपण आपले जे काही प्रश्न असतात, जे काही समस्या असतात, जे काही अडचणी असतात ते आपण आपल्या लाईव्हला आपण त्याचे कमेंट करू शकतात आणि त्याची आपल्याला सेवा मिळू शकते. तर सेवा ही स्वामींची सेवा असते. स्वामी आपल्याकडे काही खूप नाही, आपल्याकडे फक्त वाचन आणि जप ही सेवा असते. तर असो, ते आता सेवेच्या आपण पुढच्या लाईव्हला जेव्हा याल तेव्हा बघू. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याकडे जर कुलदेवीचा टाक नसेल आणि आपल्याला घट बसवायचा असेल तर आपण कसे बसवायचे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये आणलेले आहे. तर बघा कसं असतं, आता आपण घट कसे बसवायचे ही व्हिडिओ तर आपण प्रत्यक्ष बघितले आहे, तरी पण मी एक आपली तोंडी आणि छोटीशी माहिती सांगते. तर आपण काय करायचं, जसं आपण कुलदेवीच्या टाकासाठी जसे घट बसवणार तसेच बसवायचे, पूर्ण डिटेल्स एकदम तसेच करायचे. तर पहिले आपण कलश घ्यायचा, त्यानंतर पहिले एक पाट मांडायचा, पाटावर एक थोडे खाली तांदूळ ठेवायचे, सॉरी गहू ठेवायचे, गव्हावर एक तांब्या वगैरे ठेवा, त्याच्यात पाणी घ्या, हळदी कुंकू अक्षता घ्या, फूल घ्या त्या पाण्या आणि एखादं नाणं टाका, असं ते पाण्याचं कलश भरून घ्या. त्यानंतर त्याला पाच पानं लावा, नागलीचे लावा, त्याच्यावर आपलं तांब्या तामण असतं ना, तामण घ्या, तामणात तांदूळ भरून घ्या किंवा तुमच्याकडे तामण नसेल डिश असेल चालेल, त्याच्यात तांदूळ फुल भरून घ्या आणि खाली आपलं त्याच्या पुढे आपल्या जी कुडाची पाटी असते म्हणजे जी ता काड्यांची पाटी असते ती पाटी घ्यावा, त्याच्यामध्ये माती भरून त्याच्यात आपले पंचधान्य धान्य टाकायचे किंवा सप्तधान्य टाका किंवा पंचधान्य टाका जे आपल्याकडे असेल असं. आता आम्ही सांगितलं पंचधान्य टाका, सप्तधान्य टाका आणि ते नसेल तर मग तुम्ही म्हणाल बाई आता सप्तधान्य नाही मग मी कशी करू, मी करू नाही शकत घटस्थापना असं वाटेल. तर असं काही नाही, आपल्याकडे जे असेल ते टाका, नसेल तर एक धान्य टाकलं तरी चालेल. असं कंपल्सरी नाही आहे की सप्तधान्यच टाका पंचधान्यच टाका, जे असेल आपल्याकडे ते. तुमच्याकडे सप्तधान्य असेल तर टाका, पंचधान्य असेल तर टाका, त्यापेक्षा जास्त असेल तर टाका, नाही तर कमी असेल तीन दोन एक असेल जे असेल ते टाका. त्या मातीत थोडंसं वरती वरती पेरा आणि त्याच्यावर एक आपल्याला जे याचा मातीचा गडवा ठेवायचा आहे, घट म्हणतात त्याला, तर घट ठेवायचा आहे, त्याच्यात पण पाणी भरून ठेवायचे. त्याला पण आपल्याला जे आपल्याकडे हे राहतं बघा यज्ञ कंगण असतं ते त्याला पण वरती असे गळ्याला, तांब्याच्या गळ्याला, त्यानंतर त्या घटाच्या गळ्याला हे करायचं आहे. ते यज्ञ कंगण असतं ना आपल्याकडे ते तांब्याच्या गळ्याला आणि घटाच्या गळ्याला असं लावायचे, त्याचे विषम संख्येत गुंडाळायचं असतं ते आणि त्याला गाठ मारायची नसते. असं आपलं घट बसवायचं असतं. आता घटाचे आपण डिटेल्स टाकलेले असल्यामुळे मी काही अशी खूप खोलवर सांगत नाही, कारण की मग त्याचे आणखी मोठे व्हिडिओ होईल. ऑलरेडी आपले व्हिडिओ आहे, प्रत्यक्ष आपण व्हिडिओ दाखवलेला आहे. तर मग तसं करायचं. आणि ते तांब्या जो तांब्या भरले भरून ठेवले आपण, कलश भरून ठेवलेला आहे, त्याच्यावर तांदूळने भरलेलं तांबण ठेवले, त्याच्यावर दोन नागलीचे पानं घ्यायचे. आता आपल्याकडे घट नाहीये, सॉरी आपल्याकडे कुलदेवीचा टाक नाहीये, तर आपण काय करायचं, एक सुपारी घ्यायची, एक सुपारी घ्यायची. सुपारी जरा चांगली घ्या अशी जरा, कारण की छोटी सुपारी असली ना तर ते पानं वाकले तर सुपारी हलून जाते. पण मग आपल्याला अशी मोठी सुपारी येते बघा, ती दुकानात येते मोठी सुपारी, ती सुपारी घ्या. त्या सुपारीचा मग त्याची पहिले पंचोपचार पूजन करा, म्हणजे त्याला पाण्याने आंघोळ घाला, दुधाने आंघोळ घाला, पुन्हा पाण्याने आंघोळ घाला. मग नंतर त्या सुपारीला अभिषेक करायचा, त्याचा कुलदेवी समजून, त्या सुपारीचा कुलदेवी समजून अभिषेक करायचा. श्रीसुक्त आणि नवार्ण मंत्राचा अभिषेक करायचा आणि नंतर मग ती सुपारी तुम्ही त्या पानावर ठेवायची. म्हणजे याचाच अर्थ आपण जी काही कुलदेवीच्या टाकावर जी काही सेवा करणार आहे, जसा घट बसवणार आहे तसा सगळं करायची कृती करायची आहे. फक्त कुलदेवीच्या टाकाच्या ऐवजी सुपारी ठेवायची आहे, एवढाच फरक करायचा आहे. सुपारी ठेवायची. मग काय, आणि आपले समजा आता मला काही एक कमेंट आली की ताई आमच्या सासरी घट बसवता, कुलदेवीचे टाक पण घरी आहे तिथे बसवता, मग माझी इच्छा असेल तर बसवू शकते का? तर आपण सर्व बसवू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. पण आपण एक करायचं की आपण एकदा बसवलं की आपल्याला कायमस्वरूपी बसवायचे असतात, म्हणजेच आपल्याला त्याला खंड करता येत नाही, म्हणून आपण तशा तयारीने करायचं. नाही तर आपण आपल्या घरीच जा सात दिवस, सॉरी नऊ दिवस आपण आपल्या घरीच जा ना, तिथंच सगळे कुलदेवीची सेवा करा. आणि समजा जॉबमुळे नसेल जाणं होत, शक्य नसेल तर मग आपण सेवा करा, अखंड दिवा लावा, अशी सेवा करा. पण घट बसवायचं असेल तर बसवू शकतात, त्याला काहीही प्रॉब्लेम नाही. परंतु एक असं आहे की आपण आपल्याकडनं मग दरवर्षी झालं पाहिजे असं करा. आणि जर आपल्याकडे आता आपल्या घरी टाक आहे म्हटल्यावर आपल्याकडे असले तर असले, नसले तर मग आपल्याला सुपारी कुलदेवी म्हणून सुपारीची पूजा करून सुपारी ठेवता येते, पण आपण ते सुद्धा आपण करू शकतो. त्यानंतर आपण आता आणखी एक होतं की आपण आणि आणखी एक कमेंट होती की दुर्गा सप्तशती पाठ कधी करायची, वेळेचं तर वेळेचं काही बंधन नाही, आपण दिवसभरात कधीही करू शकतात, नवरात्रामध्ये कधी करू शकतात, वेळेचं काही बंधन नाही, आपण खाऊन पण पाठ करू शकतो, असं काहीच नाही. जे संस्कृत पाठ होते दुर्गा सप्तशती, जे संस्कृत ग्रंथ होता आहे तो संस्कृत ग्रंथ, त्याला मात्र आहे की त्याला खाण्याच्या अगोदरच करावं लागतं, खाऊन तो पाठ चालत नाही, कारण की तो संस्कृत आहे, त्याच्या सगळे न्यास वगैरे सगळे आहेत, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला ते करता खा म्हणजे जेवणाच्या अगोदर तो करायचा. पण मराठी पाठाला काही बंधन नाही, काही नियम नाही, म्हणून आपण तो पाठ आपल्याला कधी करता येऊ शकतो. फक्त आपण मग त्याच्या पाठ कर वाचताना काळं वगैरे घालू नका, एवढं फक्त पाळा. बाकी काही आजच्या व्हिडिओमध्ये आता आपल्याला फक्त हेच सांगायचं होतं की आप ह्या व्हिडिओमध्ये की कुलदेवीचा टाक नसेल तर आपण कसा घट बसवायचा, तर कुलदेवीचा टाक नसेल तर आपण तिथं सुपारी ठेवायची. आणि आपली मागची व्हिडिओ बघा, म्हणजेच कालची व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये कसं घट बसवायचं पूर्ण आपण डिटेल्स दिलेले आहे, तर तुम्ही त्यानुसार सगळी कृती करा, म्हणजे हा शास्त्रोक्त पद्धतीने तुमची घटस्थापना होईल. आणि मग तुम्ही घटस्थापना केल्यानंतर तुम्हाला जी काही फलश्रुती असेल त्याची पूर्ण फलश्रुती मिळेल. जी काही तुमचे घटस्थापनेचे असेल, तुमचे तुम्ही तिथे सेवा करत असाल, आणि आपण जरी सुपारी म्हणून घटस्थापना केली तरी आपण तिथे सर्व कुलदेवीची सेवा करू शकतो आणि करायची, मग आपल्याला सेवा केल्याचं पूर्ण पुण्य पण मिळेल. म्हणून आपण ह्या पद्धतीने घटस्थापना करा आणि आपले पूर्ण सेवेचे सगळ्या सेवेचे फलश्रुती पदरात पाडून घ्या. हेच आजच्या व्हिडिओमध्ये सांगायचं होतं. तर असं आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझे ही व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.